नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. चैत्र अमावस्येला दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास झालेल्या अपघातात दोघांच्यावर काळाने घातली झडप. मोटरसायकल अपघातात कवठेसार आणि शेडशाळ तालुका शिरोळ येथील दोघांचा दुर्दैवी मृत्यू. पाहूया सविस्तर बातमीपत्र. बुधवारी चैत्र अमावस्येला दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास झालेल्या अपघातात दोघांच्यावर काळाने झडप घातली आहे. चिपरी तालुका शिरोळ गावच्या हद्दीत सांगली कोल्हापूर मार्गावर चकदेवाडासमोर दोन मोटरसायकलमध्ये झालेल्या अपघातात दोन जण जागीच ठार झाले आहेत, तर दोघे जण जखमी झाले आहेत. सलमान हमीद महाबरी वयवर्षे तेवीस, राहणार कवठेसार तालुका शिरोळ आणि कुरुंदवाड येथील शाळेचे मुख्याध्यापक असणारे महावीर दनपाल शिरडोने वयवर्षे पंचावन्न, राहणार शेडशाळ तालुका शिरोळ अशी अपघातातील मयत व्यक्तींची नावे असून सद्दाम शकील फकीर वयवर्षे तेवीस, राहणार कवठेसार व राजेंद्र बापू लाड वयवर्षे पंचावन्न, राहणार शेडशाळ अशी जखमी झालेल्यांची नावे आहेत. हा अपघात बुधवारी दुपारी सव्वा दोन वाजण्याच्या सुमारास घडला आहे. याबाबत समजलेली अधिक माहिती अशी, सांगली कोल्हापूर महामार्गावरून सलमान महाबरी आणि सद्दाम फकीर हे मोटरसायकलवरून तारदाळमध्ये कामावर निघाले होते. दरम्यान महावीर शिरडोने व राजेंद्र लाड हेही आपल्या मोटरसायकलवरून निघाले होते. या दोन मोटरसायकलमध्ये अपघात झाला. यामध्ये महाबरी आणि शिरडोने यांना सांगली येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले असता त्यांचा मृत्यू झाला आहे. तर जखमी फकीर आणि लाड यांना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे.